नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifeच्यामध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार, तर तुम्हाला माहिती आहे आता आपले मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार चालू होणार आहे. आणि मला ह्यावेळी मुकुट घेतला नाही, कारण मी गेल्या वर्षी मुकुट घेतलेला तो मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याच्या गेल्या वर्षीचा पण मुकुट आहे. मला समजतच नाही मी मुकुट काय करू म्हणून, आणि माझी इच्छासुद्धा होत नाही त्यांना कुठे म्हणजे असं पाण्यात सोडू, काय करू, काय आयडिया नाही मला. म्हणून ते मुकुट मी माझ्याकडे जपून ठेवलेले. तर आता मी तुम्हाला गेल्या वर्षीचे मुकुटे, ह्याच्या गेल्या वर्षीचे मुकुटे मी तुम्हाला माझ्याकडे आहे ते दाखवणार आहे. आणि मी मेन गोष्ट ना अशा लाल कपड्यामध्ये देवी आईचे मुकुटे ठेवते, कारण खूप जपून ठेवते मी पण. आणि मला ना खरंच हेही हा आता मी तुम्हाला हा मुकुट दाखवते ना देवीचा, तो साधारण 3-4 वर्षाआधीचा मुकुट आहे. हाय तशीच आहे. आणि माझी काय चुकी झाली माहिती आहे का, मी हे देवीला असं कुंकू लावत राहिली दर गुरुवारी, आणि मग ते कुंकूचे डाग असतात ना ते देवीच्या इथेच लागले. मला तेवढं समजतच नव्हतं, म्हणजे 4-5 वर्षे आधीचे हे मुकुट आहे तेव्हा लावलेले. आणि मी खूप प्रयत्न करते ते हे करायचं, पण ते काय निघत नाही. किती छान बघा, खूप सजलेली आहे. आणि बाजारात आताच ह्या मुकुटची किंमत 400-500 रुपये आहे. खूप हे वर्षाची माझी ही मुकुट आहे देवीचा. तर हा असा एक मुकुट आहे माझ्याकडे. दुसरा मुकुट म्हणजे हा आहे माझ्याकडे.
तो पण खूप
तर हा वर्ष म्हणजे गेल्या वर्षी ना तिथना भाजपावाल्यांनी ना हे मुकुट असे म्हणजे वाटलेले होते. साडी होती देवीची, परत मुकुट होतं, दागिने होते देवीचे छोटे छोटे. वाटतो या देवीचा खूप सुंदर वाटतं ना बघा. आता मी विचार करते जरा ह्या मुकुटला ना सजवायचं मस्तपैकी टिकल्याने मण्याने. बघूया नेत्रा मॅडम काय बोलते. आता गेल्या वर्षी मी घेतलेला ना तो मी मुकुट दाखवते. मेन गोष्ट हा मुकुट घेतल्यानंतर मला तो दुसरा मुकुट भेटलेला त्यांच्याकडनं, नाहीतर मी हा मुकुट घेतला नसता. पण मला ना खूप गेल्या वर्षी पण ना मी खूप फिरली मुकुट घ्यायला देवीचा, पण मला कुठेच कुठेच चांगला मुकुट असं मनात बसणारा मुकुट मला कुठेच दिसला नाही. आणि मग मी हा मुकुट घेतला फायनली. माझी भरपूर इच्छा आहे देवीचं म्हणजे मुकुट म्हणजे चांदीचं एक मुकुट घ्यायचं, पण तो काय माहीत मी कधी घेईल का आयडिया नाही. पण मी आहे त्याच्यामध्ये मी लय खुश आहे, पण घेईल कधीतरी. हा बघा, हा गेल्या वर्षीचा मुकुट आहे आणि हा मी असाचा असाच कपडामध्ये हे करून ठेवलेलं होतं. आणि हा मुकुट खूप म्हणजे खूप भारी आणि छान वाटतो बघा. तर हा मुकुट ना, या मुकुटला ह्यावेळी मी काहीच केलं नाही, मी कुंकूसुद्धा लावलं नाही, कारण मी आधीच्या मुकुटला कुंकू लावून थोडं हे केलेलं ना, त्यामुळे मी ठरवलेलं मी फोटो आपण ठेवतो किंवा मूर्ती ठेवतो त्याला कुंकू लावा. तुमच्याकडे पण मूर्ती असेल ना, मुकुट असेल तर तुम्ही लावू नका. तर हा एक मुकुट माझ्याकडे आपण देवालाच वापरतो, तर तोच कपडा मी हा लाल कपडा ह्याच्यातच असं पॅक करून मूर्तीला असं ठेवते आणि पुरा असं पॅक करते बघा, असं पुरा पॅक करून ठेवते, इथनावर अशी पॅक करून ठेवते आणि असं ठेवायचं मुकुट म्हणजे व्यवस्थित राहतो. आता हा माझा गेल्या वर्षीचा मुकुट आहे, अजूनपर्यंत तसाच्या तसाच आहे. आणि दुसरे म्हणजे मी गेल्या वर्षी ना देवीचे पायसुद्धा घेतलेले होते. छोटेसे आहे ना मस्तपैकी. आणि हे दोन पाय घेतलेले होते मीने आणि देवीचे मीने हातसुद्धा घेतलेले होते. हे बघा देवीचे हात. मी तेव्हा हा मुकुट घेतलेला, मी तेव्हा देवीचं गड बसवते ना तर दोन्ही साईडला असे हात पण लावते, कारण मला वाटतं असं हात लावायला पाहिजे म्हणून. हे टिटवाळ्याला गेलेली, गणपती बाप्पाचं मंदिर आहे तिथे, तिथे टिटवाळ्याचा गणपती बाप्पा असं म्हणतात करून, तर मी तिथे गेलेली होती. तेव्हा मी ना अशीच आहे, ही सुपारी आहे आणि त्याचा आकार केला आहे गणपती बाप्पासारखं. तर बघा किती सुंदर वाटतं हे. नाही तर मी काय करायची, पूजा मांडायची असेल ना तर आता माझ्याकडे आहे गणपती बाप्पाची मूर्ती, पण ती मंदिरात आहे माझ्या, तर मग त्यांना मी खाली नाही बसवत, म्हणजे असं पूजा करताना त्यांना मी खाली नाही घेत. माझे मंदिरामधले देव आहे त्यांची पूजा मी अलग करते आणि खाली देवांची पूजा मांडते ते अलग मांडते. मग मी काय करायची, बाहेरनं सुपारी आणायची आणि त्यांना डेटाच्या पानावर ठेवून त्यांची पूजा करायची. पण आता तसं नाही करत. आता हे गणपती बाप्पांना आणून एक वर्ष झालं असेल, पण तसेचे तसेच आहे, अजून काहीही झालं नाही या सुपारीला. आणि मी घेतानाच त्या काकांना बोललेले, तर काका म्हणे काहीही होणार नाही, तसे तू घेऊन जाते ना तसं ते राहणार. छान आहे ना, मस्त वाटतं. आणि असंच आहे गणपती बाप्पा टिटवाळ्याला पण तुम्ही जा.
ते हे एक सुपारी म्हणून आपण असा गणपतीचं छानपैकी आकार केलेली सुपारी ठेवली आणि त्यांचीच पूजा केली तर किती छान वाटेल. माझं तरी असं म्हणणं आहे. तर मी आता ह्यांचीच पूजा करते. मूर्ती आहे माझ्याकडे महालक्ष्मी आईची, पण ती गणपती बाप्पांचं मी तुम्हाला सांगितलं ना, तसं महालक्ष्मी आईचं पण आहे. मी तिला खाली नाही हे करत, मी तिची फक्त मंदिरातच पूजा करते. आणि छोटंसं मिनी असं हे घेतलेलं होतं, खूप वर्ष झाले हे फोटो मिनी बनवून. ते हे बघा, हे असं मोठं सुद्धा भेटतं, तुमच्यावर आहे, तुम्हाला मोठं घ्यायचं तर मोठं घ्या. पूजा मांडेल ना तर आधी गणपती बाप्पांची पूजा करेल, मग घट बसवेल देवीचा आणि त्याच्यानंतर मग बाजूला मी ह्या देवीला बसवणार आणि मग ह्या देवीची पण पूजा करणार. खूप वर्षे झाले हाय तसंच आहे अजून फोटो माझ्याकडे. ह्याची मेन गोष्ट, आपल्याकडे मूर्ती नसेल ना तर असं फोटो घेऊन तुम्ही त्यांची पण देवीची पूजा करू शकता. मूर्ती आपली मंदिरात असते, मग तिला आपण खाली घ्या, परत तिची पूजा करा. का मंदिरात रोज आपण तिची पूजा करतो मंदिरात, आणि तेव्हा तिचा दिवस येतो तेव्हा तिला खाली घेऊन पूजा करण्यापेक्षा आपल्याकडे असा फोटो ठेवा, त्या फोटोचीच पूजा करा आणि आपल्या देवीला बसवणार आहे त्याची पूजा करा. ते मी पण खूप जपून ठेवलेले होते हे चार म्हणजे पुस्तकं राहिलेले. हे बघा, ते पण व्यवहारात कसं नेत्रा पण वाचते, योगिनी पण वाचते, फक्त आता आमच्या दोघांना डोळ्यांचा प्रॉब्लेम झाला आहे. आता हे लय बारीक अक्षर आहे बघा, ह्याच्यात नाही दिसणार त्यांना, त्यासाठी मी एक कुठली तरी ह्याच्यात एवढं दिसतील बघा. तर हा बुक मी आता वरच्यावर काढून ठेवते. हा बुक ठीक आहे, हा एक बुक ठीक आहे. आणि हे बाकीचे हे एवढे बुक माझ्याकडे एक्स्ट्रा बुक आहे, ते मी व्यवस्थित ठेवून देते. हे बघा, हे माझ्याकडे काय आहे माहिती आहे, हे कवड्या आहे देवीच्या आणि त्या मी अशाच भरून ठेवल्या आहे. मेन गोष्ट ते मंदिरात ठेवायचे असतात, पण खरंच मंदिरात जागा नाही, त्यामुळे मी अशा पोतलीमध्ये भरून ठेवल्या. आणि ह्या पोतलीचं नाव म्हटलं तर कुबेर पोटली करून आहे. तर ह्याच्यात कवड्या ठेवल्या मी, तुम्हाला दाखवते मी. ह्या कवड्या तुम्हाला दाखवते बघा. आणि अजून एक वस्तू दाखवते तुम्हाला, ती म्हणजे महालक्ष्मी आईची छोटीशी मूर्ती मी घेतलेली होती. ती पण 2-3 वर्षे झाले असेल, पण तेव्हा मी खूप छोटी घेतलेली आणि एकदम छोटी घेतली आहे. मला तेवढं मन करत होतं मोठी घ्यायचं, पण तेवढं नव्हते माझ्याकडे पैसे, त्यामुळे मी छोटी घेतली. पण आता ह्या मूर्ती ना मेन गोष्ट ना थोडी मोठी घ्यायची मला. ही चांदीची मूर्ती आहे, मी घेतलेली होती. हे बघा, छोटीशीच आहे. आता मला घ्यायची आहे चांदीची मूर्ती, बघूया आता मी कधी घेईल, काय आयडिया नाही, पण मी घेईल. माझ्या मनाने मी बोलते ना, मी घेईल तर घेईल. तर ही एक मूर्ती माझ्याकडे छोटीशी आहे, ती पण मी पूजा म्हणजे घट बसवते देवीचं तेव्हा मी पुढ्यात ठेवते. तर आता आठवत नाही हे मुकुट कितीला घेतलं, माझ्या आधीच्या ब्लॉगमध्ये असेल, तर प्लीज तुम्ही बघा, आधीच्या ब्लॉगमध्ये असेलच. मी हे याची किंमत पण सांगितली, पण आता मला आठवत नाही ह्याची किंमत काय आहे ती. आता हे फक्त एवढं सांगेल, वर्ष झालं आहे मुकुट घेऊन, पण तो आहे तसाच आहे. तर ह्या मुकुट अजून पण भेटते दादरला. तर दादरला कबूतरखाना आहे, त्याच्या आतमध्ये गल्ली आहे, त्या गल्लीमध्ये जावा. सरळच गेलं कुठे पण अगरबत्तीचं सामान, देवाचं सामान ना, तिथे सरळच घेतलं ना, ते एक काकांचं दुकान आहे, त्या काकांकडेच भेटतो हा मुकुट. तर हा मुकुट मी नाही घेतलेला. व्हिडिओ एंड करते आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की मला सांगा माझं कुठे चुकते. आणि तुम्ही माझं ब्लॉग मनापासून बघितलं, पुरा बघितला, त्यासाठी thank you आणि धन्यवाद. चला, बाय बाय.